नमो बुद्धाय, जय भीम. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, आपापल्या घरी स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर स्वागत आहे तुमचं मला नवीन एका ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला मागच्या व्हिडिओत मी सांगितलं होतं की लग्न आहे, पुतणीचं लग्न आलं जवळपास. तर पुतणीचं लग्न झालं, आज सगळे पाहुणे निघून गेले. आज सकाळचा टाईम होता, सकाळच्या टायमात सगळे पाहुणे निघून गेले. आणि हा आता दुपारच्या टायमापासून हा व्हिडिओ शूट करायलाच मी सुरुवात केली. तर पाहुणे गेल्यावर कसा घरभर पसारा होते, तो पसाराच तुम्हाला आता दाखवायचा होता. कारण पाहुणे असले की एक तर आपल्याला स्वयंपाकाच्याच इकडे म्हणजे पाहण्याचं हे असते, सॉरी पाहुणे असले म्हणजे आपण कसं पहिले स्वयं स्वयंपाकाचेच इकडे पाहतो की स्वयंपाक बरोबर झाला पाहिजे, त्याला वेळेवर जेवायला भेटलं पाहिजे, किंवा पाहुण्यांची सोय झाली पाहिजे. एका प्रकारे म्हटलं तर मग पाहुण्याची सोय झाली पाहिजे. तर मग इकडे स्वयंपाक करावं की मग तिकडे अजून क्लिनिंग करत बसावं, क्लिनिंग करत बसलं, काही पसारा आवरत बसलं तर मग ढीगभर पाहुणे आहात, मग ते पाहुणे अजून काही पसारा करतात. त्यात काही लहान लेकरं असतात, मुलं असतात, काही वयस्कर माणसं असतात, असं पाहुणे असतात. पण ते प्रत्येकजण कसं आपापल्या वस्तू कुठे टाक टाकून जाते. मग ज्या दिवशी पाहुणे जातात त्या दिवशी आपापल्या वस्तू सगळ्या शोधून ते आपापल्या बॅगमध्ये भरून ते निघून जात असतात. मग आता ते सगळं म्हणजे चार पाच मला जे नंदा आहेत ते नंदा आल्या होत्या, त्याचे लेकरं होते, नंदही होते, अजून आईबाबा आले होते माले. तर असे करून जास्त पाहुणे झाले होते. आणि एवढ्या पाहुणे सगळ्या पाहुण्याची सोय करता करता घराची असे हाल झाले, अशी अवस्था झाली. घर छोटंसं आहे, लहान आहे, पण मी तेवढ्यापुरतं मी नीटनेटकं ठेवायचा मी प म्हणजे नेहमी प्रयत्न करत असतो. तर आता या दोन चार दिवसात तर काही घर आवरता आलं नाही, कारण मग लग्न इथं गावात नव्हतं, गावात दुसरीकडे लग्न होतं, म्हणजे कामरगाव शेजारी हॉल आहे, तर तिथं लग्न होतं, हॉलवर लग्न होतं. तर मग हळदीच्या दिवशी सगळे पाहुणे तिकडे निघून गेले होते. मग लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी काही पाहुणे घरी आले, काही पाहुणे लग्न लावूनच निघून गेले. मग आता जेवढे पाहुणे आहेत त्याची सोय करणं गरजेचं असते, म्हणून ते कसं पसारा आवरत बसलं की त्याच्याकडे दुर्लक्ष नाही झालं पाहिजे या उद्देशानं मी काहीच केलं नाही, काहीच पसारा आवरला नाही. म्हटलं पाहुणे जे जेव्हा गेले त्या टायमाला आपण करू. तर इथं काय झालं होतं, सगळ्या कपड्याचा पसारा ढीगभर पसारा झाला होता. म्हणजे दोन चार दिवसापासूनचे कपडे, म्हणजे कुठं हळदीला जायचं, हळदीचे कपडे वेगळे, लग्नाचे कपडे वेगळे, रिसेप्शनचे कपडे वेगळे, हे असे कपड्याचा सारा ढीगभर पसारा जमा झाला होता. मग तोच पसारा आवरत बसली होती. म्हणजे अर्धे कपडे मी त्या दिवशीच धुवून काढले होते, पण ठेवायचे म्हणजे कपाटात ठेवायचे बाकी होते. तर म्हटलं सगळे कपडे एकदाच धुवून पाहुणे गेले की एकदाच पसारा आवरायला बरं पडते, म्हणजे तो पसारा जेणेकरून पाहुणे अजून करतील नाहीत या उद्देशानं. तर लग्नाचा व्हिडिओ तर काही मला शूट करता आला नाही, दोन तीन जे शॉर्ट व्हिडिओ मी शूट केले.
ते अपलोडही केले, त्या दोन दिवसातच अपलोड केले. एक लाईव्ह व्हिडिओही मी शूट केला पुतणीच्या लग्नाचा, तुम्ही पाहिला नसेल तर तो तुम्ही जाऊन पाहून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चांगले वाटत असेल व्हिडिओ तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं इथं कसं वीस तारखेचा एकतर मला बड्डे होता, सगळ्यांना सांगायचं होतं तो वीस तारखेचा माझा बड्डे अप म्हणजे शूट अपलोड केला नाही, शूट केला नाही, अपलोडही केला नाही. तर वीस एप्रिलचा मला होता वाढदिवस. वाढदिवस होता तर मग त्या दिवशी छोटीशी वंदना घेतली होती. आता बाई मधल्या घरात काही कार्यक्रम असला, काही वंदना असली, थोडंसं घर प्रसन्न वाटते म्हणून. तर त्या दिवशी मग आतेबाईनं काही केक वगैरे आणून, थोडेसे फुलं वगैरे आणून इथं पूजा मांडली होती. अजून ते पूजा तशीच होती, मोडली नव्हती, कारण फुलं वगैरे चांगले टवटवीत होते, छान होते, सुकले नव्हते म्हणून ते तसे राहू दिले होते. पण मग आता त्यानंतर मग बावीस तारखेचं लग्न आलं, मग रिसेप्शन तेवीस तारखेचं, पाहुण्याचा दांगडो सगळा घरात, मग त्या त्या कारणानं कसं ते मंदिरात मंदिरही साफ करायचं राहून गेलं. मग एक वेळा कसं मंदिर जात थोडे फुलं सुकल्यात म्हणजे सुकले की मग त्याच्यावर जावरं पकडते, म्हणजे जाळे जे कातिनाचे जाळे असतात ना ते होऊन जातात. तर म्हणजे दोन चार दिवस तर काही मी केलं नाही, म्हणलं आत्ता हात लावून काही फायदाच नाही, पाहुणे गेल्यावर आपण करू. तर मग एकदाचे सगळे मग अशी जो पहिल्या रूममध्ये जे दिसत असेल तुम्हाला सगळे कपडे एक साईडला काढून ठेवले होते, धुवायचे कपडे वेगळे आणि बाकीचे कपडे वेगळे ठेवले होते. आता संध्याकाळ होत आली होती म्हणून म्हणलं पहिले झाडून काढून घेऊ, कारण आज होता शुक्रवार आणि शुक्रवारी आमच्या गावातला आठवडी बाजार असते, जसं की सगळ्याले माहीत आहे. तर म्हटलं पहिले झाडून काढून घेऊ. एक रूम मी क्लीन केली होती, पसारा आवरला होता. आता दुसरी रूम क्लीन करायची बाकी होती. दुसऱ्या रूममध्ये ढीगभर पसारा आणून टाकून दिला होता, कारण तिकडच्या रूममध्ये जे एक्स्ट्राचे कपडे होते ते इकडच्या रूममध्ये आणून टाकून दिले होते. तर तुम्हाला इथं मी थोड्या थोडी जे क्लीन केली ते दाखवू राहिली फक्त. तर ते जे कपडे दिसत असतील तुम्हाला पोत्यावर ते धुवायचे होते म्हणून तिथं ठेवले. इथं आथरून आणि हे मंदिर आणि अशा प्रकारचे थोडंसं क्लीन करून घेतलं होतं, म्हणजे वरच्यावर हात फिरवला तर बरं पडते. आज जसं की दिसत असेल या साईडनं जेवढे एक्स्ट्राचे कपडे होते दुसऱ्या रूममध्ये ते दुसऱ्या इकडच्या रूममध्ये मी आणून टाकले होते. आणि दार अंगण सगळं झाडून काढून झालं होतं आणि आता मी बाजाराले निघून गेल्या होत्या. म्हटलं ते येईस्तोर जे कपडे आहेत म्हणजे कपाटातले जे कपडे बा काढले होते बाहेर आणि ते बाहेरच राहिले, तर ते घडी करून म्हटलं वेगळे करत बसले, म्हणजे जेणेकरून कपाटात ठेवायला बरं पडते. म्हणजे आशूचे कपडे, आशूच्या बाबाचे कपडे, माले, सासूचे, सासऱ्याचे आणि अजून जे नंदा आल्या होत्या मला त्यांनी म्हणजे साडी वगैरे घालायला मागितली होती त्याईनं, तर मग त्याची त्याईले साड्या जे वापरायसाठी म्या दिल्या होत्या घालायला, त्या साड्या सगळ्या अशा साड्या एक साईड काढून ठेवल्या होत्या. आता हे जे तुम्हाला दिसत असेल कपाटाच्या शेजारी मी उभी आहे, तर हे अंथरूण जे आहे मी एक्स्ट्राचे अंथरूण आहेत ते जेव्हा काही पाहुणे येतात जेव्हा की पाहुणे येतात त्या टायमाला मी ते बाहेर काढत असतो, नाहीतर मग ते अंदरच ठेवून देत असतो, कारण आम्हाला वापरायला वर अंथरूण आहेत म्हणून ते शिल्लक असल्या कारणानं ते मग मी काढत नाही. जेव्हा कधी पाहुणे आले त्या टायमाला मी ते काढत असतो. आता इथं संध्याकाळ जास्त संध्याकाळ झाली होती, एक सहा साडेसहाचा टाईम झाला होता. घरात पूर्ण अंधार पडला होता आणि त्यात लाईटही नव्हती. लाईट नसल्या कारणानं मग हे तुम्हाला दिसत असेल आता थोडीशी लाईट आली होती, थोड्या वेळानं अजून लाईट गेली. तर सगळा पसारा जेवढा होता म्हणजे शिल्लकचे जे कपडे कपाटातले काढले होते ते कपाटात ठेवले. परत अजून जे एक्स्ट्राचे होते जे वापरायचे होते किंवा मग खराब झाले ते सगळे जे आशूचे लहान झाले आता आशूले तेही कपडे काढले कपाटातून बाहेर, ते बांधून ठेवले व्यवस्थित एखाद्या एक गठुड्यात बांधून ठेवले. त्याचं मी नंतर व्यवस्थित ठेवून देईल ते, पण आताचे मी त्याच्यातच ठेवले. आणि इथं सगळे कपड्याचं नियोजन करणं चालू केलं, कारण कपड्याचा पसारा जास्त सर्वात जास्त तर कपड्याचाच पसारा असते. तर आता इथं अजून लाईट गेली, तुम्हाला दिसत असेल अजून लाईट गेली आणि अजून ला आली. तर थोड्या वेळानंतरचा व्हिडिओ आहे. सगळं घर मी क्लीन करून घेतलं होतं, थोडंफार हात फिरवला होता. आणि इथं अशा म्हणजे सासूबाई बाजार घेऊन आल्या होत्या आणि इथं येऊन बसल्या थंड पाणी दे म्हणत. तर इथं पहिले भूक लागली होती म्हणून थोडंसं खाऊन घेईन म्हटलं आणि नंतर काहीतरी करीन. तर इथं भेळ बनवली होती मी नॉर्मली थोडीशी. तर भेळ बनवून खाल्ल्यानंतर म्हटलं बाकीचे कामं करू. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्कीच नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.